किती मोठी पुरणपोळी. तर इतकं सोपं झालं आहे पुरण करणं. हाय फ्रेंड्स, तुम्हा सर्वांचं माझ्या व्लॉगमध्ये पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर आज मी फक्त इंट्रो करते ह्या व्हिडिओचं, कारण गेल्या 2 वीकपासून अमेरिकेत थंडीची लाट आली आहे, थंडी वाढली आहे गेल्या 2 वीकपासून. मुलं स्कूलला जात आहे मॉर्निंगला आणि लवकर उठावं लागतं, म्हणजे सगळा गोंधळ चालू आहे. का गोंधळ चालू आहे तर त्याच्यात आजारी पडलो आहोत आम्ही, मी आणि आहो, म्हणजे पडलो होतो. आज थोडंसं बरं वाटतंय मला. तर ह्या आधी आम्ही फ्लोरिडाला होतो, तर त्याच्यामुळे तिथे बिलकुल म्हणजे थंडीची सवयच नाही आम्हाला. आणि तुम्ही म्हणाल अमेरिकेत राहतात आणि थंडीची सवय नाही कसं काय, तर हो, फ्लोरिडाचं वातावरण अगदी आपलं म्हणजे सेमी तुम्ही मुंबई समजून घ्या तर तसं तिकडचा वेदर होता. आणि इकडचा वेदर म्हणजे खूप आम्हाला, म्हणजे मला तरी वाटतंय की खूप इथे जास्त थंडी वाटते मला. तर त्याच्यामुळे मग थोडंसं सर्दी खोकला सुरू झाला होता. आता थोडासा बरं आहे. सो काही घरगुती पण करते मी, तसंच बाहेरची औषधं पण घेतो आहोत. तर बघूयात, गरम पाण्याची वाफ वगैरे चालू आहे, कारण सर्दी खोकल्याचं असं असतं ना, एकाला झालं की सगळ्यांना होतं. बट थँकफुली मुलं छान स्कूलला जात आहेत. मग व्हिडिओ एन्जॉय करा आणि नवीन असेल चॅनलवर तर सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघा. चला मग भेटूया नंतर. चला आता मी अमितला घ्यायला निघाली आहे. आज खूप दिवसांनी जाते मी अमितला घ्यायला, हे कारण बरं नव्हतं, सर्दी खोकला होता, तर आहोत जायचे घ्यायला. आज म्हटलं चला आज मी जाते. तर आज पण आहे तेवढाच गारठा आहे. मी म्हटलं तुम्हाला मी रिकवर होते आता हळूहळू, तर चला मग आता मी त्याला घेऊन येते, मग बोलते तुमच्याशी. ओके, मुळे म्हणजे असंच वेदर कंटिन्यू राहणार आहे आणि उद्या एक्स्ट्रीम राहणार आहे इथलं वेदर त्या, तर त्याच्यामुळे मुलांना वर्क फ्रॉम होम दिलेलं आहे, म्हणजे सुट्टी नाहीये, पण लॉग इन ते घरून करू शकतात आणि असाइनमेंट वगैरे ते घरी ऑनलाईन करू शकतात. सो उद्या मुलं म्हणजे सकाळी अमितला सोडायला जावं लागणार नाही, अमोल ते बसने जाते, त्याच्यामुळे उद्याचे दिवस, उद्या फ्रायडे पण आहे, मग उद्या थोडासा आराम आहे. बापरे, गाडी अजून थंडच आहे. मी हीटर लावलाय गाडीमध्ये, पण काय अजून ते वर्क नाही होत, म्हणजे गारठाच इतका आहे ना की <coughs> काहीच सुचत नाही. इतकी थंडी असली का काहीच सुचत नाही.
तर गरमागरम स्वयंपाक रेडी आहे. आता मी जस्ट अमोलीला घेऊन आली दुपारी. इकडे राईस होतोय, इकडे फिश करी होते. मस्त गरमागरम आता राईस आणि फिश करीवर ताव मारणार. आता म्हणजे ऑलमोस्ट आता उद्या तर तुम्हाला सांगितलं आहे की उद्या मे बी स्नो होऊ शकतो, गॅरंटी नाही आहे. बट मुलांना तर मुलांचं स्कूल हे घरूनच आहे, उद्या ऑनलाईन आहे. आणि आता मस्त आम्ही जेवण करतो. मुलांना खिचडी पण केली आहे, कारण मुलं म्हणजे तशी फिश खात नाही, ते चिकन खातात ते जास्त करून. राईस पण झाला आहे. असतं एका दिवशी की पूर्ण दिवस बिझी जातो, जरा थोडं बरं वाटायला लागलं तर आपली कामं सुरू होतात. पुरण करून ठेवलं आहे, हे बघा. आणि अमितचं ऑलरेडी जेवण झालं आहे, त्याला जायचंय. हा ना अमित? ऐ, तुला जायचंय ना कॉलेजला? जेवण झालं आहे. तर पुरण एकदम मस्त झालं आहे. आता मी स्वयंपाक करून घेते. <laughs> आता बोल, आता बोल. मी पॅनकेक नाही, आता डॅडींना जायचं आहे, सो मी बनवते आहे आता. अरे आता तिला पॅनकेक पाहिजे होते. नो अमोली, आता नाही. हा, पीठ असं झालंय. सो सकाळी मी पीठ मळून ठेवलं होतं. आता मी पोळ्या करते, साध्या पोळ्या पण करणार आहे. आणि आमटी दाखवते, आमटी खूप सुंदर झाली आहे. Wow, just wow. इथे दोडक्याची भाजी आणि इथे ही पण भाजी झाली आहे. सो आता मी जस्ट फ्रिक्वेंटली करायला लागली आहे पुरणपोळी. आणि ती का हे मी तुम्हाला थोड्या वेळात सांगणार आहे, कारण आता आहोंना जायचं आहे अमितला सोडायला, तर त्याच्यासाठी मी पटकन आधी साध्या पोळ्या त्यांना जेवायचं आहे, सो ते बनवून घेते आणि मग सांगते मी पुरण कशाने करते. आणि अगदी काही सेकंदात पुरण होतं, तर ते कसं करते मी, तो ब्लॉग बघत राहा.
ते पुरण आहे आणि
पुरणपोळ्या करते तू आज?
हो, पुरणपोळ्या करते आणि पुरणाची पोळी, ते पुरण ही पुरणाची पोळी.
My God.
माय गॉड. तर मी म्हणजे आता फ्रिक्वेंटली का करते तुम्हाला माहिती आहे? काही आपलं आयडिया असेल तुम्हाला?
नाही आयडिया, बोल.
कारण पुरण करणं झालं आहे सोपं आणि त्याच्यामुळे मी फ्रिक्वेंटली आता पुरणपोळी करते आणि मला आवडते त्याच्यामुळे मी करते. आणि म्हणजे तव्यावरची पुरणपोळी ऍक्च्युली ना ती बऱ्याच जणांना येत नाही, कोणाला पुरण जमत नाही, कोणाला पोळी जमत नाही करता, म्हणजे खरंच ट्रिकी आहे आणि खरंच खूप वेळ पण लागतो त्याला. पण जर सोप्या पद्धतीने जर केली आणि थोडंसं डोकं लावलं तर पुरणपोळी अगदी सोपी आणि खायला तुम्ही पण खाऊ शकता आणि घरातल्यांना पण तुम्ही देऊ शकता. कधी नव्हत, रोज आपण करत नाही आणि सोप्या पद्धतीने करायची म्हणजे ती खूप छान जमते, अगदी इझी, काही झंझट नसते एवढी मोठी. नाही तर काही काही जणांचं मी ऐकलंय पुरणपोळी करण्याच्या आधीच किंवा ते म्हणतात नाही आम्हाला तर नाही आवडत, आम्ही तर नाही करत. खरं म्हणजे त्यांना पुरणपोळी येत नसते, त्याच्यामुळे ते तसे म्हणतात की नाही आमच्या घरात कोणीच खात नाही, आमच्या घरात कोणीच खात नाही. तसं काही नाहीये, पुरणपोळी त्यांना येत नाही त्याच्यामुळे ते बनवत नाही असं मला वाटतं. बट येस, मी तर करून खाते आणि मला खूप आवडते पुरणपोळी. तर कोण सो जे हां, आणि अजून एक मला सांगायचं आहे, जे अब्रॉडमध्ये राहत असतील ती म्हणजे त्यांना मग त्यांच्याकडे अवेलेबल नसतात काही गोष्टी की पुरण कसं करायचं किंवा पुरण यंत्र नसतं, आपण इंडियाहून आणत नाही. जसं माझ्यासारखं मी आणलं नाहीये पुरण यंत्र, मी आधी म्हणजे आपल्या चाळणीनेच करायची. बट अगदी सोपी पद्धत इन्स्टंट पुरणपोळी कशी करता येईल हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. आणि आता मी पुरणपोळी लाटून घेते, अहोंना लागली भूक, बोलूयात थोड्या वेळात. किती मोठी पुरणपोळी आजच्या तर एकदम मऊ लुसलुशीत आणि बारीक सी एकदम पातळ आले आहेत.
पुरणपोळी भजी पण दिसतंय.
हा, कांदा भजी आमटी केली आहे.
आमटी केली कुठे?
ही बघा
आणि मग साधी भाजी काय?
साधी भाजी दोडका.
हो सही आहे.
जे आता तुम्ही म्हणाल मुलं खातात का, तसं नाही आवडत त्यांना. खरंच मी करते नेहमी तरी नाही आवडत. अमित तर बिलकुल खात नाही, आधी खायचा तो. अमोली खाते पण ती टेस्ट म्हणून खाते. सो मुलांना नाही आवडत पुरणपोळी. पण मी की आहे आपला हा पारंपरिक पदार्थ आहे तर आणि मला आवडतो, तुम्हाला मी ऑलरेडी बोलली आहे, तर त्याच्यामुळे मी आवर्जून करते. सो अहो हो बा फुगली, थांबा हा, <laughs> फुगली पोळी, थांबा तूप टाकते.
सो मी आता आली आहे किचनमध्ये. सगळं माझं आवरून झालंय. थोडासा कॅमेरा मी खाली करते कारण बिलकुल, हां, नाव it's good. हां, म्हणजे हे पण दिसेल. तर सगळं आवरून झालं आहे, तुम्ही बघू शकता की तर सगळं किचन वगैरे पूर्ण क्लीन करून झालं आहे माझा. आमचं सगळं, आमची पुरणपोळी खाऊन झाली आहे. अमितला मला सोडायला जायचं होतं, त्याच्यामुळे खूप मी आधी सगळा स्वयंपाक करून घेतला, त्याला पण जेवण दिलं, त्याला सोडून आले कॉलेजला. आणि मग आता म्हटलं, आता मग माझ्या लक्षात आलं, अरे आपण जे पुरण केलं आणि इन्स्टंट पुरण मी कसं करते हे मी तुम्हाला आत्ता दाखवणार आहे. कारण पुरणपोळी वगैरे सगळी खाऊन झाली आहे, मे बी आता डायजेस्ट पण झाली असेल, ग्रीन टी घेऊन झाला आहे. आणि म्हटलं चला आता छान निवांत तुम्हाला दाखवावं. तर <clears throat> already मी शॉर्ट बनवला आहे, सो त्याच्यामुळे हे काम चालूच होतं माझं. तर हे बघा, तर मी पूर्ण डाळ वगैरे शिजवून घेतली आहे आधीच, कारण मी तुम्हाला म्हटलं माझ्या पोळ्या आधीच झालेल्या आहेत, त्याच्यामुळे पुरण थोडंच आहे आता. आणि हे झालेलं पुरण आहे. तर हा गोळा मी करून दाखवला. हा बघा, हा जो गोळा तुम्हाला दिसत असेल, तर खूप खूप इझी, म्हणजे अजिबात मला माझ्याकडे पुरण यंत्र नाहीये. मी ती आपली याची चाळणी होती, पिठाची चाळणी, जी मी खूप, मला आठवत नाही आता मी कधी, तर पिठाच्या चाळणीने मी पुरण करायची आणि खूप मग कमी झालं होतं, कारण खूप वेळ लागायचा, तेवढा वेळ नसतो. आणि आता स्कूल आजच्या दिवशी तर फेस्टिवलच्या दिवशी तर इथे सुट्टी नसते, मग करायचं काय पटापट. आता आज तुम्ही बघितलंच किती घाई झाली होती मला. तर अमितला मी सोडून आली, त्याच्या आधी सगळ्याची स्वयंपाक केला, तर बिलकुल वेळ नसतो. असं दर सणाला बिझी असतो, बिलकुल सुट्टी नसते इथे. तर म्हणून मग हा सो मी तुम्हाला करून दाखवते आता कसं करते मी. सो हे मी ऑलरेडी डाळ आणि गूळ छान पुरण झालं, हे पण मस्त करते मी. तुम्हाला जर पूर्ण प्रोसेस हवी असेल पुरणपोळीची तर ते पण. आणि स्पेशली हे कसं आहे ना, इथे परदेशात जे लोक राहतात आणि ज्यांना माझ्यासारखी पुरणपोळी आवडते की बनवायची आणि खायची, तर त्या लोकांसाठी किंवा त्यांच्यासाठी हा खूप सोपा उपाय आहे, खरंच खूप सोपा उपाय आहे. तर तुम्ही पण करून बघा. हे बघा, ऑलरेडी मी पुरणाचा गोळा याच्यात टाकला आहे आणि जस्ट प्रेस करायचं आहे. हा, हे मी तुम्हाला सांगितलं. तर हे आहे पोटॅटो मॅश करायचं. अमितला अमेरिकन ब्रेकफास्ट जो कॉमन असतो, म्हणजे सगळ्याच इकडे परदेशात जो पोटॅटो मॅश असतो, सो अमेरिकन ब्रेकफास्ट अमितला आवडतो आणि तो मी फ्रिक्वेंटली बनवत असते. सो पोटॅटो मॅश याच्याने मी करते, तर त्याच्यासाठी मी हे घेतलं होतं आणि ही आयडिया अहूंची होती. तर ते अशा छान नवीन नवीन आयडिया सुचवत असतात की स्वाती याचा उपयोग होईल. मी म्हणते ह्या आपल्याला काय, आपण खूप कमी करतो आणि कशाला पाहिजे घरात वस्तू जास्त होतात. मग म्हणजे म्हटले नाही घे, तर मला माहित नव्हतं त्याचा उपयोग असा होईल असा. सेम प्रोसेस ना ही, आपण थोडस हे बघा, <laughs> तुम्हाला जवळून दाखवते. सो असं तर इतकं सोपं झालं आहे पुरण करणं, त्याच्यामुळे माझं म्हणजे खूप इझी झाली आहे मला पुरणपोळी करणं. आणि पीठ तर तुम्हाला माहितीच आहे, मी किचन एड माझ्याकडे ऑलरेडी पिठाचं म्हणजे पीठ मळण्याचं मशीन आहे, तर त्याच्यात मी पीठ करते. तर हे बघा, तुम्हाला आतमध्ये पण दाखवते, सगळं काढून घेते आधी. तर हे इतकं असं राहतं, अजून प्रेस होणार आहे ते. आणि म्हणजे अहोंना जर वेळ असला तर बस त्यांच्या काही सेकंदात करतो ते. मला तरी थोडासा मिनिट लागला असेल, पण काही सेकंदात हे पुरण होतं. हे बघा, मी जो गोळा उरला होता ना तो गेला आता. खूप इझी आहे, खूप इझी आहे. त्याच्यामुळे मी म्हटली तुम्हाला की तुला कसं जमतं एवढं सगळं करायला, तर तसं काही नसतं, थोडंसं डोकं लावायचं आणि मग करायचं, <laughs> सगळं जमतं. जमायला जी गोष्ट आवडत असली आपल्याला तर ती होतेच होते. सो हे मी पूर्ण आता माझं करून झालं आहे. हे बघा.